नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौष महिना शुभ आहे की अशुभ आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. एकवीस डिसेंबर रविवारपासून पौष मासाची सुरुवात झाली आहे. पौष महिना आला की सर्वांना जसे या महिन्याविषयी मनात एक भीती निर्माण होते. पौष महिना अशुभ मानला जातो. सर्वसाधारणपणे पौष मासात लग्न, मुंज व इतर धार्मिक कार्य केले जात नाहीत. हा महिना अशुभ मानला जात असल्याने काही जण तर या महिन्यात शुभ कार्याचे बोलणे सुद्धा करत नाहीत. या साऱ्या गैरसमजुती आहेत. कुबेर व मदनाच्या अंमलाखाली असलेला हा महिना तसं पाहिलं असता अत्यंत शुभ आहे, परंतु आपण हे मानायलाच तयार नाहीत. गुरुपुष्यामृत योग हा सर्वश्रेष्ठ राजयोग मानला जातो. त्या योगावर सोने, चांदी आणि रत्नांची खरेदी केली जाते. राज्याभिषेकासाठी सुद्धा पौष उत्तम मानला जातो. नक्षत्राचा राजा असलेल्या पुष्य नक्षत्राच्या अंमलाखाली हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. त्याच नक्षत्राच्या अधिपत्याखाली पौष महिना येतो. त्यामुळे तो अशुभ कसा काय असू शकतो? लग्न, मुंज, वास्तुशांती, प्रवास, व्यवसायाचा शुभारंभ यासह कोणतेही शुभ कार्य या महिन्यात करता येतात. पौष महिना सतत अशुभ म्हणून त्याचा सतत अपमान केल्यास आपल्याला दारिद्र्य येते असे अनेक ग्रंथामध्ये वचन आहे. त्यामुळे अशुभ महिना म्हणून महत्त्वाची कामे पुढे ढकलू नयेत. हा महिना अशुभ का मानतात याचे कारणही माहीत असणे आवश्यक आहे. सूर्य ज्यावेळी मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस संक्रांतीचा असतो. काही धार्मिक कार्यास हा दिवस महत्त्वाचा मानलेला आहे. रवी हा सिंह राशीचा स्वामी आणि मकर ही त्याची शत्रू रास आहे. या दोन राशीत मृत्यूषडाक्षक योग येतो. त्यामुळे फक्त सिंह आणि मकर राशींच्या व्यक्तींनी काही बाबतीत काळजी घ्यावी. संक्रांतीपूर्वीचे तीन दिवस व संक्रांतीनंतरचे तीन चार दिवस असे हे सहा ते सात दिवस धार्मिक कार्य सोडून इतर सर्व कार्यांसाठी कडक व अनिष्ट असतात. हे सहा दिवस सोडून पौष मासात इतर दिवशी विवाह आदी कोणतेही महत्त्वाचे शुभ कामे करण्यास हरकत नाही. पौष महिन्यातच शाकंभरी देवीचे नवरात्र अष्टमीपासून सुरू होते व ते नवमी पौर्णिमेपर्यंत राहते. ज्या महिन्यात शाकंभरी देवीचे नवरात्र असते तो महिना अशुभ कसा मानता येईल? पुराणात काही संदर्भ दिलेले आहेत, पण ते देवी देवतांशी संबंधित आहे. त्यामुळे जर या महिन्यात शुभ दिवस अथवा मुहूर्त असतील तर कोणतेही शुभ कार्य करता येतात. गुरुपुष्यामृत योगावर विवाह करू नये म्हणतात, पण या योगावर लग्न झालेली असंख्य जोडपे कित्येक वर्ष सुखासमाधानाने संसार करीत असून कुबेराचे ऐश्वर त्यांच्या पायाशी लोळण घेत आहे. मुलाबाळांसह सर्व सुखे त्यांच्याकडे आहेत.
अशी कित्येक उदाहरणे आपल्या डोळ्यासमोर आहेत. या महिन्यात लग्न का करत नाहीत, हा महिना अशुभ का मानला जातो, त्याचा काळ किती असतो, किती दिवस या बाबी पाळाव्यात व या महिन्यातील बाकीचे दिवस अत्यंत शुभ कसे असतात, यामागील पौराणिक संदर्भ कसे आहेत, याचे समाधानकारक पूर्व पूर्ण व स्पष्ट उत्तर कोणत्याही पंचांगात दिलेले नाहीत. आणि त्यामुळेच अर्धवट अज्ञानामुळे, खोट्या गैरसमजुतीमुळे, पसरवण्यामुळे विनाकारण हा पूर्ण महिना अशुभ ठरवला गेला आहे. आपला देश शेतीप्रधान देश आहे आणि पौष आषाढ महिन्यात शेतीची कामे असतात, म्हणून पाहुणे यायला नको, धार्मिक कार्यक्रम नको व पूर्ण लक्ष शेतीकडे देता यावे, यामुळे विनाकारण अशी चुकीची रूढी पडली आहे. उलट पौष आषाढ महिन्यातले सर्व धार्मिक कार्यक्रमाचे फळ अधिक मिळते. भाद्रपद कृष्ण पक्ष मात्र अपवाद नाही. काही पंचांगकर्त्यांनीही पौष महिना अशुभ नाही असे स्पष्टपणे नमूद केलेले आहे आणि बरेच ठिकाणी धार्मिक सभा, शास्त्र सभा यामध्ये यापूर्वीही पौष मास अशुभ नाही यावर निर्णय झालेला आहे. काही जुन्या समजुती, रीती, परंपरा आपण अभ्यास करून त्यातले खरे शस्त्र शोधून आणि चुकीचे काढून टाकून चांगले तेच घ्यायला हवे असे मला तरी वाटते. तर आता आपल्या लक्षात आलेच असेल की पौष महिना खरोखर शुभ की अशुभ आहे ते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौष महिना शुभ आहे की अशुभ आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.